अमरावती जिल्ह्यातील राजकीय वातावरण आता बदलत्या दिशेने जात आहे. भारतीय जनता पक्षाचे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष रविराज देशमुख यांनी सिटी न्यूजशी बोलताना सांगितले की येणाऱ्या शिक्षक मतदारसंघातील आमदार भाजपाचाच असेल असा त्यांचा विश्वास आहे. देशमुख यांनी शेतकऱ्यांसाठी सरकार घेत असलेल्या निर्णयावर देखील प्रकाश टाकला. या संदर्भात राज्य सरकारने नुकताच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी दोन हजार कोटींचा पॅकेज जाहीर केला आहे असं त्यांनी सांगितलं. भाजपाच्या राजकीय युतीबाबतही त्यांनी स्पष्ट मत व्यक्त केले. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये भाजपाचे वर्चस्व राहणार असून जिल्हा परिषद अमरावतीमध्ये भाजपची बहुमतामध्ये सत्ता येणार अशी प्रतिक्रिया रविराज देशमुख यांनी दिली.
अमरावती जिल्हा ग्रामीण अध्यक्ष रविराज रविराजजी देशमुख आपल्यासोबत आहेत. कशा प्रकारे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेची तयारी सुरू आहे, येणाऱ्या नवरात्री उत्सवामध्ये त्यांच्या काय प्रतिक्रिया आहे, कशा प्रकारे विविध ठिकाणी भेट देऊन विविध कार्यक्रम, विविध सामाजिक उपक्रम राबविला जात आहे आणि येणाऱ्या निवडणुकीकरता त्यांची तयारी कशी सुरू आहे?
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या प्रतीक्षेत आमचे भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते आणि नेते मंडळी आहेच आणि सर्व स्तराचे म्हणजे ज्या पद्धतीचं आरक्षण त्या जिल्हा परिषद मतदारसंघात निघेल त्याचीसुद्धा प्रत्येक घटकाची तयारी आमची झालेली आहे आणि प्रत्येक घटकातील कॅन्डिडेटसुद्धा आमच्याकडे मोठ्या प्रमाणात इच्छुक आहे. त्याच्याने योग्य कॅन्डिडेटची निवड करणं, ज्याच्या मनात खरा सेवाभाव आहे आणि जो खऱ्या अर्थानं जनतेला न्याय देऊ शकतो, या कॅन्डिडेटची निवड करण्याची तयारी आमची कोर्ट समिती लवकरच करणार आहे. आणि आम्हाला आणि आमच्या पक्षाला, आमच्या कार्यकर्त्याला आणि आमच्या नेत्यांनासुद्धा पक्का विश्वास आहे की भारतीय जनता पार्टीचा झेंडा अमरावती जिल्हा परिषदेवर लागणार म्हणजे लागणार. आणि मी तर सांगू इच्छितो की टू थर्ड मेजॉरिटीने आम्ही जिल्हा परिषद जिंकणार, एवढं आमचं मानस आहे आणि तो विश्वास पण आहे.
नवरात्री उत्सवामध्ये कश नवरात्री उत्सवामध्ये कसं काय उपक्रम सुरू आहे, आपण स्वतः भेट देत आहे, जागोजागी ठिकाणी गावागावामध्ये आपला जनसंपर्क दौरा सुरू आहे.
भारताचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसाच्या दिवशी म्हणजे सतरा तारखेला सुरू झालेला हा सेवा पंधरवाडा दोन ऑक्टोंबरला महात्मा गांधीजींच्या जयंतीच्या निमित्तापर्यंत चालू राहणार आहे. आणि याच्यात योगाने नवरात्राचा उत्सव आलेला आहे आणि दुर्गादेवींना भेटी देणं, आमचं कार्यकर्त्याचं त्या निमित्ताने मनोमिलन होतं आणि खऱ्या अर्थानं या नवरात्रात कार्यकर्त्याला आणि आम्हाला मा दुर्गादेवीकडून ऊर्जा मिळत असते आणि ही ऊर्जा घेऊनच आम्ही सबंध मतदारसंघात फिरत असतो आणि जनतेचे कार्य करत असतो. आणि या कामाच्या निमित्तानं, या कार्याच्या निमित्ताने त्यांच्या सतत संपर्कात आमचा कार्यकर्ता आहे आणि त्याचेच रिझल्ट येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत आम्हाला नक्की मिळणार आहे.
एकूणच ज्या प्रकारे ओलावृष्टी झाली आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये अमरावती जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या पिकांचं भारी नुकसान झालेलं आहे, यासाठी सुद्धा राज्य सरकारकडे काय आपल्या मागणी राहणार, कशा प्रकारे या शेतकऱ्यांना मदत करता येईल?
मी नेहमी सांगतो आणि आताही सांगू इच्छितो की केंद्रातील माननीय मोदीजींचं सरकार आणि राज्यातलं माननीय देवेंद्रजीचं सरकार हे खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे. आणि तुम्हाला सांगताना मला एक चांगलं वाटेल की कालच माननीय देवेंद्रजींनी शेतकऱ्यांना जो शेतकऱ्यांचं जो पाण्याने नुकसान झालेलं आहे त्याकरता जवळपास दोन हजार कोटीच्या पेक्षा जास्त मदत जाहीर केलेली आहे. आणि आमचं सत सरकार हे शेतकऱ्यांच्या बाजूने खंबीरपणे उभं आहे आणि शेतकऱ्यांच्या कामाची जाणीव आहे, त्यावर येणाऱ्या नैसर्गिक आपत्तीची सुद्धा जाणीव आहे आणि तत्परतेनं काम करणारं आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्या हिताचं सरकार आमचं भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे.
अ, एकूणच ज्या प्रकारे अ, शिक्षक मतदारसंघाची अधिसूचना जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. शिक्षक मतदारसंघाचा उमेदवार कोण राहणार याच्याकडे सर्व अमरावती जिल्ह्याच्या शिक्षकांची नजर आहे. सात जिल्ह्याचे जे शिक्षक, पाच जिल्ह्याचे जे शिक्षक आहेत हे पाहत आहे की भाजपाचा यावेळेस उमेदवार कोण राहणार आणि काय प्रतिक्रिया, कोण कोण उमेदवार रेसमध्ये आहे संभावित?
मागच्या वेळेस भारतीय जनता पार्टीला हा शिक्षक मतदारसंघ जिंकता आला नाही, पण यावेळेस पूर्ण ताकदीनिशी आमच्या राज्याचे प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्रजी चव्हाण यांनी शिक्षक मतदारसंघ हा विषय सिरियसली घेतलेला आहे आणि त्याची तयारीसुद्धा चालू झालेली आहे. सव्वीस तारखेला माननीय रवींद्र चव्हाण स्वतः येऊन आणि अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री बावनकुळे साहेब येऊन ही खऱ्या अर्थानं शिक्षक मतदारसंघाची नांदी राबवणार आहे. आणि यावेळेस मी शंभर टक्के सांगू इच्छितो की यावेळेसचा शिक्षक आमदार हा भारतीय जनता पार्टीचाच राहणार आहे.
भाऊ, काय म्हणणार, नवरात्री उत्सवाला काय देवीचरणी आपण म- मागता किंवा अजून या पक्षासाठी येणाऱ्या निवडणुकीला बघता आपण जे विविध ठिकाणी जाता, विविध मंदिरामध्ये आपण स्वतः दर्शन घेतात, काय म्हणणार?
या नवरात्रात हे साधण्याचा काळ असतो आणि माता दुर्गादेवी ही भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करत असते. आमची एकच इच्छा आहे की या राज्यातला शेतकरी बांधव सुखी राहो, सर्व नागरिकांच्या समस्या सुटो आणि खऱ्या अर्थानं जो मोदीजींना हा भारत देश विकसित भारत करायचा आहे आणि महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजींना महाराष्ट्र हा देशातलं पहिलं विकसित राज्य म्हणून करायचं आहे, त्या दिशेने वाटचाल लवकरच हो आणि आमचं खरं या स्थानिक स्वराज्य संस्थेकडे लक्ष लागलेलं आहे आणि या स्थानिक स्वराज्य संस्थेत आमचे जिल्हा परिषदवर आमचा भारतीय जनता पार्टीचा झेंडा लागो आणि नगर परिषदवर सुद्धा आम्हाला जिंकायचंच आहे. त्याचप्रमाणे महानगरपालिकासुद्धा जिंकायची आहे. जेणेकरून स्थानिक स्वराज्याच्या सर्व निवडणुका आम्हाला भारतीय जनता पार्टीच्या आधिपत्याखाली ताकदीनं जिंकायचं आहे. आणि अमरावती जिल्ह्यात म्हणजे केंद्रात भारतीय जनता पार्टीचं सरकार, राज्यात भारतीय जनता पार्टीचं सरकार आणि अमरावती जिल्ह्यातसुद्धा भारतीय जनता पार्टीचं सरकार म्हणजे ट्रिपल इंजिन विकासाचं लाभणार आहे. एवढीच आमच्या दुर्गा मातेला या नवरात्राच्या निमित्ताने आम्हाला प्रार्थना आहे की आणि त्यात आम्हाला नक्की दुर्गा मातेचा आशीर्वाद लाभणार आहे.
अमरावती जिल्ह्यात भाजपाचे राजकीय वर्चस्व आता अधिक रूढ होत असल्याचे चित्र दिसत आहे. शेतकऱ्यांसाठी मोठा आर्थिक पॅकेज आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये बहुमताच्या दाव्यामुळे पुढील निवडणुका भाजपासाठी महत्त्वाच्या ठरणार आहे.